कानडवाडी येथील सुताच्या गोडाऊनला आज सकाळी 7:30च्या दरम्यान भीषण आग लागली. ही आग इतकी भीषण होती की जवळपास 5 ते 6 किलोमीटर अंतरावरून आगीचे धुराचे लोट हवेत दिसत होते. या आगीत मशिनरी, सुताचा कच्चा माल जळून खाक होऊन कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. रात्री उशिरापर्यंत मशिनरीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं प्राथमिक तपासात पुढे आलंय. आग विझवण्यासाठी सांगली महापालिकेचे 3, तासगाव नगरपालिकेचं 1 अग्निशामक बंब, MIDC मधील 1 अशा 5 अग्निशामक बंबाद्वारे रात्री उशिरापर्यंत शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच पाण्याच्या उपलब्धतेसाठी टँकरने वॉटर टँकरही वापरण्यात येतात. कानडवाडी येथे भाड्याच्या 1 एकर जागेत उद्योजक सूरज मालू यांचे श्रीवर्धन कॉर्पोरेशन सुताचं गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये पाठीमागील बाजूस सकाळी मशिनरीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीची ठिणगी सुतावर पडताच आगीने पेट घेतला. आतील कामगारांनी गोदामातील अग्निशामक यंत्रणा कार्यान्वित करून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्याने आगीचे लोट बाहेर पडू लागले. त्यामुळे आतील कामगारांना बाहेर येणं अवघड झालं होतं. बाहेरील कामगारांच्या आणि स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी गोदामाच्या पुढील दरवाजाचं कुलूप तोडून कसेबसे आतील 13 कामगारांना बाहेर काढलं. गोडाऊनच्या चारही बाजूने अग्निशामक बंबाच्या साहाय्याने जवानांनी आग आटोक्यात येण्यासाठी प्रयत्न केले. तब्बल 12 तासांच्या अथक प्रयत्नांनी सायंकाळी आग आटोक्यात आणण्यात अग्निशामक दलाला यश आलंय.